ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मी आज तुमच्यासाठी गुरुपुष्यामृत योग कधी आहे, त्याचा लाभ काय आहे, महत्त्व व विशेष उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करा. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार येत नाही, तरी यावेळेस नोव्हेंबर महिन्यात गुरुवारी एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा गुरुपुष्यामृत योग आहे. pushya nakshatra हे नक्षत्रांचा राजा आहे. या नक्षत्रावर शनी ग्रहाचा, बृहस्पती ग्रह आणि माता लक्ष्मीचा शुभ प्रभाव असतो. यामुळेच खरेदीदारी व शुभ कार्य करण्यास हे नक्षत्र खूप शुभ व फलदायी मानले जाते. गुरुपुष्य नक्षत्र हे एकवीस नोव्हेंबरला सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होऊन दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असेल. या दरम्यान शुभ कार्य व खरेदी करणे लाभदायक मानले जाते. गुरुपुष्य योग नक्षत्रामध्ये चांदीचे लक्ष्मी यंत्र व सोनं पितळ खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मीचा वास घरामध्ये राहतो, तसेच बृहस्पतीची ही विशेष कृपा आपल्याला मिळते. गुरुपुष्य नक्षत्र योगामध्ये खरेदी केल्यास या वस्तूंचा कधीही क्षय होत नाही. त्या वस्तूंना अक्षय राहतात. अक्षय म्हणजे कधीही न क्षय होणे. गुरुपुष्यामृत दिवशी गुरुमंत्र घेणे अतिउत्तम असते. या दिवशी गुरुचे दर्शन घेतल्यास शुभ मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा अर्चना करावी. यामुळे ही पूजा शुभ व फलदायी ठरते, तसेच तिचे विशेष लाभही आपणास मिळतात. तरी आपण विशेष उपाय पाहूया. pushya nakshatra दिवशी गाईला गूळ खाऊ घालावा व या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकटे दूर होतात, तसेच कुटुंबातील सदस्यांची प्रगतीही होते. तरी हा उपाय करून नक्की बघा व कमेंटमध्ये तुम्हाला याने काय लाभ झाला तेही नक्की सांगा. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.